चला शर्मी किचनमध्ये शर्मिला पटवारी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला कारले कसे तळून खातात हे दाखवणार आहे. कारलं म्हणलं ना की सगळेजण नाक मुरडतात, पण माझं जर तळलेलं कारलं तुम्ही खाल तर माझे आणि कारल्याचे फॅन होतात. चला आपण आता ही कारलं साफ करून घेऊ आणि याचे कट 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 तुकडे करू. पातळ करायचे तर जाड नाही करायचे. इतकं छान आणि खुसखुशीत होतं नाही तळल्यावर. शुगरच्या माणसांना तर रोज एक कारलं खावं. एकदम असं पातळ छान. देठ काढून टाका. दिवाळीची गडबड चालू असेल ना तुमची पण, माझं पण फराळाचं चालू आहे, पण ते फराळाचं खाताना गोड आणि तेलकट हे होतं, म्हणून थोडंसं कारलं तळल्यालं तूप लावायला घ्यायचं, छान मस्त लागतं मग. आता याच्यावर काय करायचं माहितीये का, याला तळून घ्यायचं आणि तळून घेऊन याच्यावर चाट मसाला, मीठ काळं टाकायचं. त्याला जर चांगलं पॅक बंद करून ठेवलं ना आठ दिवस काही होत नाही, खुसखुशीत राहतं कारलं, पण त्याला हवा नका लागू देऊ, म्हणजे राहते ते. मी इथं बसून तळत होते, किचन वाट्यावर चिरत होते. आता आपण तिकडे जाऊ आणि तळून काढू कारलं. पॅन ठेवला इथं, हे चाट मसाला, हे काळं मीठ आणि थोडीशी साखर.
तेल उलट म्हणायचं, जास्त नाही म्हणायचं.
तेल तळल्याला उरतं ना, मग ते वापरता येत नाही कडू कारल्याला, म्हणून मग थोडस घ्यायचं घेताना.
नको ना, त्यांना नकोच करू.
आई
तू आवाज करतीस खूप त्याचा.
नाही का त्याच्यात काढू का तो?
आहेत ना अजून भरपूर मध्ये.
कुंडा नको
तर थांब आधी तळ तरी.
कशात काढू? इथे नळ होती ना, नळा कुंड होतं ना, काढायचं कसे? हा, सगळं नाही टाकायचं, थोडं थोडं चार चार टाकायचं. सगळं झालं ते तळल्या जात नसतं. आधी ते वरलं असते कारलं, थोडंसं सावकाश शांत ते
एक एक करून भाजायचं सांग. एक एक असं एक एक करून भाजायचं सांग, अखंड एकदाच नाही भाजायचं.
एकदाच नाही तळायचे बरं का, तळल्या जात नाहीत, मग ते मऊ होतील आणि मधून आतून मधून कच्ची राहते. याला चांगलं पूर्ण छान असं लालसर खरपूस तळून घ्यावं, म्हणजे मग ते फुगतील छान छान.
मीठ टाक.
हा?
मीठ इथले पटकन बंद करायचं. कमी कर गॅस.
हॅलो.